संतोष पाटील. नक्कीच आपण पाहतोय सामना धोडीपूजा फायटर विरुद्ध साई गणेश सातपाटी अ असा संघ. पहिला गोलंदाज हर्षद, स्ट्राईकवर फलंदाज विकास खाडका, नॉन स्ट्राईकवर फलंदाज पाहू शकाल आपण मिस्टर बाबू.
इसका नाम बोलना का क्या हो? एक मिनट लोग पैसे लावायचे का रे? हा लावतो.
यावेळेस पहिला सिंग सिंगल घेतला गेला.
किसको भी ना.
दीपक मिश्रा म्हणजे दीप मिश्रा यांच्याकडून प्रत्येक फलंदाज तीन चेंडूवर तीन चौकार लगावले तर तीन चेंडूवर तीन चौकारवर हजार रुपयाचा कॅश प्राईज आहे. ते एक चेंडू एक धाव नक्कीच लगावले गेले. रोहित धोडी यावेळेस स्ट्राईकवर असणार, हलका बॅटने खेळला गेला. दोन चेंडू दोन धावा. नक्कीच मागील सामन्यामध्ये खूप मोठा उलटफेर पाहायला भेटला. श्री इलेव्हन संघ काय अप्रतिम खेळलाय आणि सुपर एट मध्ये प्रवेश करणारा पहिला संघ धर्मवीर आनंद दिघे साहेब चषकामध्ये तो पहिला संघ पाहायला भेटला आपल्याला. ए पॅनलमधला पहिला संघ क्वालिफाय झाला. ए पॅनलमध्ये चार संघ असतील. पहिला सामना पाहतोय तिसऱ्या फेरीमधला, तिसरा सामना पाहतोय पहिल्या फेरीमधला साई गणेश सातपाटी विरुद्ध धोडीपूजा फायटर. यावेळेस हलका बॅटने खेळला गेला. भावेश पाटील चेंडूला फील्ड करेल. हलका बॅटने नक्कीच चेंडू खेळला होता. पहिला तीन चेंडूमध्ये तीन धावा जमा केल्या गेल्या. चांगली सुरुवात म्हणली जाईल धोडीपूजा फायटर या संघाकडून. त्यावेळेस ऑन साईडला खेळायचा प्रयत्न होता. धर्मेश भाऊ चेंडूला फील्ड करतोय. सेकंड अटेम्प्ट मध्ये चेंडू लगावला गेला. रनआउटच्या मध्ये गडी बाद झाला. आणि दोन्ही संघांना एक एक रिव्ह्यू असणार आहे. व्हाईट बॉल, नो बॉल आणि नॉन स्ट्राईकचा रनआउट पाहण्यासाठी रिव्ह्यू असणार आहे, लक्षात घ्यायची आहे. स्ट्राईकवर रनआउटसाठी रिव्ह्यू तुम्हाला दिला गेला नाहीये. नॉन स्ट्राईकवर रनआउट असेल तर बॅटरला किंवा खेळाडूला लागेल की रिव्ह्यू घ्यायचं ते घेऊ शकता. एक एक रिव्ह्यू आहे दोन्ही संघांना. चार चेंडू धावांची गोष्ट की धावा तर तीन आणि एक गडी बाद झालाय. तर बघूया आपण पहिला षटक मार्गस्थ अर्षद अप्रतिम गोलंदाजी करतोय. यावेळेस ऑफसाईडला खेळला गेला. चांगला क्षेत्ररक्षण मिस्टर कपिलच्या माध्यमातून. कपिल पाहू शकाल इथून स्पर्धा गॅप करून परत एकदा आला खेळण्यासाठी. Welcome Kapil आपलं सुद्धा या स्पर्धेमध्ये. त्यावेळेस पाहिलं गेलं तर ऑन साईड खेळायचा प्रयत्न होता, डायरेक्ट खेळायचा प्रयत्न होता बसंत यांचा, परंतु एक धाव नक्कीच चोरली गेली आणि धावफलक जाऊन पोहोचेल चार अंकावर. चेंडूची गोष्टी, चेंडूचा खेळ संपला गेला. षटक पूर्णपणे संपला गेला. एका षटकात समाप्त, धावा येतो चार, एक गडी बाद.
षटक संप परिपूर्ण करायचे आहेत आणि एका षटकामध्ये एकच मीटिंग तुम्ही घेऊ शकता, दक्षता घ्या. एका षटकामध्ये तुम्ही एकच मीटिंग घेऊ शकता, ही दक्षता घ्यायची आहे. नक्की आपण पाहतोय धर्मवीर आनंद दिघे युवा प्रतिष्ठान प्रेझेन्स धर्मवीर आनंद दिघे साहेब चषक दोन हजार तेवीस पर्व तिसरा मैदानाच्या आतमध्ये आज आजची पहिली रात्र पाहू शकाल. योगेश योगेश तरे यावेळेस पहिला चेंडू पॅरास्वीप केला गेला, तेवढा चांगला क्षेत्ररक्षण संघनायक दिवेश पाटील यांच्या माध्यमातून नक्कीच सुरेख क्षेत्ररक्षण केले गेलं आणि तब्बल तीन धावा आपल्या संघासाठी वाचवल्या. धावसंख्या एक पुढे सरसावते, धावसंख्या जाऊन पोहोचेल पाच अंकावर. देखील दुसरा षटक मार्गस्थ एक गडी बाद झालाय म्हणजे रोहित धोडी. परत एकदा लेग साईडला खेळायचा प्रयत्न होता, डिक्लेअर झोनमध्ये चेंडू निघून गेलाय एकेरी धावासाठी. धावफलक जाऊन पोहोचेल सहा अंकावर, सहा धावा धावफलकावर लगावल्या गेल्या. दुसरा षटक मार्गस्थ आतापर्यंत पाहिलं तर एकही मोठा फटका आला नाही. सिंगल सिंगल धावा जमा करतायत. फाटा जोडपीचा खेळाडू यावेळेस धर्मेश चेंडूला फील्ड करतोय, परत एक धाव धावफलक जाऊन डॉट बॉल आला, माफ करा, निर्धाव चेंडू आलाय. लेग ब्रेक चेंडू अंगाला चेंडू प्रयास झाला. बसंत गुप्ता चेंडूला फील्ड करण्याचा प्रयत्न करत, परंतु लेग बाय चेंडूमध्ये एक धाव नक्कीच परिपूर्ण केले जाईल. आपण पाहतो ऑफिशियल पंच म्हणून मॅन फ्रॉम उनबाट मिस्टर धीरज मोरे जोडले गेले या स्पर्धेमध्ये. एका बाजूला जयेश घरत तर एका बाजूला आपण पंच पाहू शकाल चैतन्य घरत. यावेळेस फटका सुरेख खेळला दिवेश, चेंडूला फील्ड करतोय. पहिला गेला तर वेगाने थ्रो केला होता. अभिच्या अंगाला येऊन चेंडू ब्रश झालाय. जर अभिच्या अंगाला चेंडू ब्रश झाला नसता कुठे कुठे कपिल बॅकअपला होता, परंतु जर तरला दारा नाही येत क्रिकेटमध्ये काही घडू शकला असता, परंतु हा चेंडू सुद्धा
खोलता अभी खोले.
यावेळेस ऑफ साईडला खेळायचा प्रयत्न, स्वतः गोलंदाज चेंडू फील्ड करतोय, अंडरआर्म थ्रो केला गेला, वेगाने एक धाव परिपूर्ण केले जाते. धाव जाऊन पोहोचेल दोन षटकांच्या समाप्तीनंतर धावा आहेत त्या मात्र धावफलकावर आठ धावा एक गडीच्या बदल्यामध्ये. यानंतर जो सामना असणार आहे एका बाजूला पाहू शकाल आपण संघ पाहायला भेटेल शिवसाराई शिवसाई सरावली ए आणि एका बाजूला भूमिपुत्र दांडीपाडा. दोन्ही संघाचे संघनायक टॉससाठी यायचं आहे.
एक जेवर आहे, अपना live वाला जेवर आहे.
नाही तर बसंत गुप्ता यावेळेस गोलमार्क सज्ज होतोय. बसंतचा पहिला चेंडू क्रॉस बॅट खेळायचा प्रयत्न होता. विकास खाडका चेंडूला खूप वेगाने धावला, चेंडू फील्ड केला होता मिस्टर योगेशने, परंतु पंच दर्शवत आहेत लेग बायची एक धाव. खूप वेगाने धाव घेतली दोन्ही बॅटर्सनी. नक्की आपण एक एक काळ पाहिलं तर धोडीपूजा फायटर संघ खूप नावाजलेला संघ होता. दशरथ धोडी, लक्ष धोडी, भरत धोडी असे खेळाडू त्या संघामध्ये पाहायला भेटले. त्यानंतर सोडीप लालांनी नक्कीच खांद्यावर जिम्मेदारी घेतली आणि परत संघ नक्कीच सुरुवात केली आहे. कारण की मागील आपण मागील तीन चार वर्षा अगोदर गेला तर नक्कीच कुठं ना कुठे धोडीपूजा फायटर संघ बंद झाला होता. त्यानंतर परत जोमान नवीन जोमाने आला. राहुल मोरे सारखा खेळाडू दिसत नाहीये. टीम मध्ये एक चांगला बॅटर आहे. त्यावेळेस परत एकदा एक वेगळ्या प्रकारे खेळायचा प्रयत्न होता, परंतु वेगाने धाव घेतात. कमल खाडका यांची गोष्ट केली तर एक बाईचा कॉल आहे. कमल खाडका यांची गोष्ट नक्कीच पायाचा जो नी आहे त्याच्या लिगामेंट झालेला थोडासा त्रास आहे, परंतु वेगाने धाव धावतोय मैदानाच्या आतमध्ये. इंजुरी आहे, परंतु cricket चा वेळ आपण सांगतोय ना, प्रत्येक खेळाडूला मैदानाच्या आतमध्ये खेळण्याची बाहेर पाडतोय. यावेळेस भावेशच्या हातामध्ये चेंडू आला होता, परंतु दोन्ही बोटाच्या आतमध्ये चेंडू फसला. त्यांनी दाखवलं शेवट क्षणामध्ये की चेंडू फसला होता, फेकी करण्याचा प्रयत्न केला तर कुठे कुठे खराब फेकी झाली असती, पण त्यांनी फेकी केली नाहीये आणि एकदा परिपूर्ण केली गेली. धावसंख्या दोन पोहोचेल धावफलकावर तब्बल बारा अंकावर. यावेळेस फटका सुरेख, खराब क्षेत्ररक्षण झाला. पहिला चौकार कमल खाडकाच्या बॅटमधून आलाय आणि चेंडू निघून गेला सर सीमारेषा पार आलाय धर्मवीर. चौकार चार. संख्या जाऊन पोहोचला स्वीट सिक्स्टीन म्हणजे सोळा धावा. अजूनही पाहिले तर एक चेंडूचा खेळ बाकी आहे. यानंतर जो सामना असणार आहे एका बाजूला शिवसाई सरावली अ आणि एका बाजूला दांडीपाडा, दोन्ही संघाचे संघनायक. इनिंग ब्रेक मध्ये टॉस साठी सज्ज राहायचं आहे, यामध्ये दक्षता घ्या प्लीज. त्यावर परत एकदा ऑन the race खेळायचा प्रयत्न होता, क्रॉस बॅट खेळायचा प्रयत्न, परंतु वेगाने धाव परिपूर्ण केली गेली. कमल खाडका आणि विकास खाडका खूप वेगाने धावतायत. धावसंख्या दोन पोहोचेल. तीन षटकांच्या समाप्तीनंतर धावा त्या सतरा एक गडीच्या मोबदल्यामध्ये. शेवटचे अंतिम सहा चेंडूचा खेळ बाकी आहे. या सहा चेंडूमध्ये जर दहा बारा धावा आल्या तर चांगला बॅटल पाहायला भेटेल, कारण की मागील आपण तीन सामने पाहिले. पहिल्या सामन्यात मात्र पंचवीस धावा, चांगल्या प्रकारे सामना रंगला गेला. वाबीसच्या विरुद्ध आपण पाहू शकाल संघ पाहायला भेटेल किंगफिशर बोईसर. चला सामना सुरू करायचा प्लीज. त्यानंतर श्री विरुद्ध जीएनसीसी बी तो सुद्धा सामना खूप रंगतदार होता. त्यानंतर मागील सामना सुद्धा पाहिला पण श्री इलेव्हन या संघाने गाजवला आणि सुपर एट मध्ये क्वालिफाय झाला. दिवेश पाटील संघनायक स्वतः गोलंदाज सज्ज होतोय. नक्कीच खूप वर्ष झाले आपण धर्मेश याला थांबवलं गेलं. एक अप्रतिम गोलंदाज आहे धर्मेश, पण त्याला आता स्पर्धेत चेंडू टाकताना भेटत नाहीये.
यावेळेस खराब क्षेत्ररक्षण हर्षदच्या मध्ये अर्चुनी चुकी केली आहे. दोन्ही पायाच्या आतमधून चेंडू निघून गेला सहज सीमारेषा पार. विका कमाल खाडकाच्या बाजून या इनिंग्स मधला दुसरा चौकार.
आने वाले सब मैच.
प्रत्येक जे सामने आहेत ते संघ त्यांना ड्रेस कोड कंपल्सरी अशी लक्षात घ्या. एक गाव मध्ये टाकलं गेलं होतं ईश्वर माचीच्या माध्यमांच्या आयोजकांचा कॉल आहे. मोठी स्पर्धा, live स्पर्धा, ड्रेस कोड कंपल्सरी असणार आहे, हे आपण लक्षात घ्या. या स्पर्धेचा फटका स्वीकारला, दरम्यान चेंडूला फील करता फेकी केली गेली आणि कमल थोडासा मागे राहिला. मी सांगितलं त्या पार थोडीशी इजा, परंतु चांगली बॅटिंग केली. लहान परंतु अप्रतिम इनिंग खेळ साकारली. तब्बल अकरा धावा त्यांनी बनवल्या आणि धावसंख्येची गोष्ट की धावा आहेत त्या ट्वेंटी वन, एकवीस धावा धावफलकावर आहेत. चौथा षटक मार्ग असतात. चला टॉससाठी या. साई सरावली हे संघ संघ अजय मोरे, चला टॉससाठी यायचंय. तर एका बाजूला भूमिपुत्र दांडीपाडा, आपण सुद्धा टॉससाठी या.
सूरज गाडी, सूरज सूरज नाव सांग.
नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये पाहू शकाल, ऋतिकला पाठवलाय.
ऋतिक ऋतिक
हा ऋतिक ना.
ऋतिक पाहू शकाल नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये सार्थक करत सुरेख काम करतात. मॅन्युअल स्कूलची भूमिका पार पडतात. यावेळी लेग ब्रेक चेंडू खूपच बाहेर शकून खेळायचा प्रयत्न होता. लेग स्टंपच्या बाजूने चेंडू चेंडू निघून गेला, परंतु विकासला फॉलो केलं होतं मिस्टर गोलंदाज दिवेशनी. पहिल्या चेंडूवर चौकार, दुसऱ्या चेंडूवर गडी बाद आणि तिसऱ्या चेंडूवर निर्धाव. एकवीस धावा धावफलकावर. कल्पेश भोईर आपण पाहू शकाल संघनायक सज्ज झालेत. कालच्या दिवसामध्ये त्यांनी मैदान गाजवून कुठे ना कुठे थोडंसं माघार बॅकफूट घेतला त्यांनी आणि हा व्हाईट बॉल नक्कीच एस पी एल जेव्हा जेव्हा घडली not out ते राहिले प्रत्येक स्पर्धेमध्ये, परंतु कालच्या स्पर्धेमध्ये आउट झाले असा आम्हाला सांगितलं सार्थक घरत. यावेळेस गडी बाद झाला. विकास खाडका सुद्धा मैदानाच्या बाहेर. सलामी बॅटर होता, थोडासा संघर्ष करत होता मैदानाच्या आतमध्ये, पण त्या संघर्षाला पूर्ण विराम लागला आणि तो मैदानाच्या बाहेर. गडी बाद झाले तीन. धावसंख्येची गोष्ट, धावसंख्या आहे ती बावीस. येणारे अजून चेंडूचा खेळ बाकी असेल दोन. चला भूमिपुत्र संघनायक मोहीन आणि मी विनंती करेल ईश्वर माची आपण टॉस करून घ्यायचा आहे.
कोण आहे? दीपक सर आहेत ना? दीपेश
दीपक सर, यावेळेस फुलटॉस बॉल, फटका तर सुरेख खेळा, थोडासा फंबल पडतो, एक धाव नक्कीच परिपूर्ण केली गेली. धावसंख्या एक पुढे सहसा होते, धावसंख्या दोन पोहोचेल. धावफलक तब्बल लगावली गेली तेवीस धावा, ट्वेंटी थ्री. वीस चेंडू तेवीस धावा धावफलकावर, तीन गडी बाद झाले. शेवटचा अंतिम चेंडू या इनिंग्स मधला स्ट्राईकवर ऋतिक आपण पाहू शकाल. ऋतिक स्ट्राईकवर आहे. शेवट चेंडू मोठा फटका खेळेल का?
बोल ना भाई.
आणि यावेळेस पाहिलं तर चेंडू खेळायचा प्रयत्न होता, परंतु धावची चेंडू गडी बाद झालाय. चौथा गडी बाद, धावा आहे तर तेवीस चोवीस धावांचा जिंकण्यासाठी साई आणि सातपाटी या संघाला. चला आपण बोलूया टॉसकडे, जिकडे जोडले जातील मायक्रोफोनवर दीपकजी संकेत सर. आणि दोन टीम असतील, एका बाजूला पाहू शकाल भूमिपुत्र दांडीपाडा, तर एका बाजूला साई सराव साई साव शिवसाई सरावली असंघ.
हॅलो रुके,
ए बॉल घेऊन जा.
चला आपण इथे नाणेफेक करतोय. आमचे रुकेजी घरत साहेब आमच्या जोडलेत. आपण बघत आहात धन धर्मवीर चषक. एका साईडला विचार करता आपला संघ तुम्हाला बघायला मिळतोय. भूमिपुत्र कुठून आलात आपण? दांडीपाडा. नक्कीच खूप सुंदर नाव दिलं भूमिपुत्र. निश्चितच आपला अभिमान असायला पाहिजे आपल्या गावाचा. आणि दांडीपाड्याकडे मी तुमच्याकडे आता नुकतीच एस टीची मॅचेस केली एक दिवस पाहिलं आणि आपला संघ पाहायला मिळतो तो म्हणजे निश्चितच शिवशाही सरावली. कसं वाटतंय आज आज गावातल्या संघासमोर खेळताना?
तीन दिवस लगातार आम्ही इकडेच प्रॅक्टिस करत होते. आमची लीग सरावली लीग पण होती.
चला आपण चॉईस करू आणि मग दादाकडे टॉससाठी कॉईन देऊ. एका साईडला आहे धर्मवीर आणि एका साईडला दोन हजार चोवीस. हा भूमिपुत्र कॉल करणार. यस, चला धर्मवीर आलाय. आपण काय घेणार?
गोलंदाजी
कोणते खेळाडू तुमच्याकडे आहेत?
आहेत आता एस पी एलमध्ये खूपच श फॉर्मला होते. राहुल माच्छे आहे, अजय माच्छे आहे, चिन्मय आहे, दीपेश गरत आहेत, मी आहे.
म्हणजे दहिसरचा चॅम्पियन संघ आम्हाला इकडे बघायला मिळालाच.
हो, पूर्ण पॅक टीमच आहे. जे दहिसरला खेळत होती तीच टीम आहे.
ओके, चला ऑल the best. आप क्या लेते टॉस जीते? कौन से बंदे ऐसे जो बैटिंग बल्लेबाजी कर सकते हैं आपके पास?
है, दो तीन प्लेयर है हम लोग में, तीस से पैंतीस रन मार सकते.
ओके, ऑल the best आपके लिए. जाऊया जिथे आपला आवाज बघायला मिळतोय एक निश्चितच युसुफ सय्यद आपण जोडतील.
धन्यवाद दीपकजी संकेत सर. आपण पाहतोय धर्मवीर आनंद दिघे युवा प्रतिष्ठान पुरस्कृत धर्मवीर आनंद दिघे साहेब चषक दोन हजार चोवीस पर्व तिसरे. आजची पहिली रात्र. एक संघ क्वालिफाय झाला, सुपर एट मध्ये उपप्रांत फेरीमध्ये प्रवेश केला श्री इलेव्हन या संघाने. आणि यावेळेस जो सामना सुरू आहे मैदानाच्या आतमध्ये, एका बाजूला साई गणेश सातपाटी असंघ, तर एका बाजूला पाहू शकाल फायटर धोडीपूजा. नक्कीच चोवीस धावांचा पाठलाग करायचा, एक धाव नक्कीच परिपूर्ण केले गेले, सिंगल धावा.
हॅलो हॅलो.
नक्कीच खाता उघडला दिवेश पाटीलने. दोन बॅटर मैदानाच्या आतमध्ये आहेत, एका बाजूला दिवेश पाटील आणि एका बाजूला अभि म्हात्रे.
अभिजित म्हात्रे असे दोन बॅटर. भावेश पाटील आपण पाहू शकाल, एक अप्रतिम खेळाडू. सध्याच्या खेळात ध्रुव इलेव्हन सातपाटी लगेच पूर्ण पालघर गाजवतोय. पालघरच्या बाहेर सुद्धा ओव्हरआर्म क्रिकेटमध्ये सुरेख काम करतोय. क्रॉस बॅट खेळायचा प्रयत्न होता, चेंडू आला डॉट. नक्कीच योगेश म्हात्रे, योगेश तरी आपल्याला मागील स्पर्धेमध्ये नव्हता, या स्पर्धेमध्ये तो आहे एक मुख्य गोलंदाज म्हणून त्याची ख्याती. पॅडा सेट केला गेला. आनंद दोडी चेंडूला फील्ड करेल तिथपर्यंत एक एक धावा नक्कीच परिपूर्ण केली गेली. धावसंख्या एक पुढे ससावते. धावसंख्या दोन पोहोचेल तीन चेंडू दोन धावा धावफलकावर अजूनही बनवायचे बावीस. येणारे चेंडू असतात एकवीस, एकवीस चेंडू बावीस धावांची गरज. यावेळेस काय सुरेख चेंडू टाकला गेला, ऑफ ब्रेक केला गेला. पॉईंट रिझन खेळायचा प्रयत्न केला होता, परंतु चेंडू आलाय डॉट. सुदीप दुदेवी आपण पाहतोय लाला गोली मागवत सज्ज होतो. चांगली गोलंदाजी पहिल्या चार चेंडूमध्ये मात्र दोन धावा खर्च केला. यावेळेस अतिरिक्त व्हेरिएशन करण्याचा प्रयत्न केला, व्हाईट बॉल टाकला गेला आणि एक्स्ट्रा धाव नक्कीच खर्च केले गेले. धावसंख्या दोन पोहोचेल तीन अंकावर, लॉस ऑफ झिरो विकेट. यावेळेस फटकाचा सुरेख खेळला अरुण पाहू शकाल, चेंडूला फील्ड करता पैकी केली गेली, डायरेक्ट हिट करण्याचा प्रयत्न, थोडासा फंबल झाला. याचा फायदा नक्की दोन्ही बॅटरने उचलला आणि धावसंख्या एकने पुढे सरसवली गेली. धावसंख्या दोन पोहोचेल चार या अंकावर, चार धावा आणि पाच चेंडू चार धावा, पाच चेंडू चार धावा आपण पाहू शकाल. धावफलक लगावले गेले. अजून एकोणीस चेंडू बनवायचे वीस, nineteen ball twenty runs to win. लगेच सरावली गाव म्हणला तर अंडरआर्म बॉक्स खेळमध्ये एक अप्रतिम संघ म्हणून आपण पाहू शकाल, ज्यांनी खूप काळ गाजवल्यावरती यावेळेस गडी बाद होतोय अभि म्हात्रे बॅक टू डगआउट. नक्कीच सरावली गाव म्हणलं तर अनबिटेबल सरावली हा नाव आमच्या मनामध्ये का अक्षर जातो, कारण की रोहन सारखे खेळाडूंनी पाहिलं तर शिशिर, नक्कीच स्वर्गाचे स्वर्गाचे शिशिर हा असा एक खेळाडू होता जो लेफ्ट हँड बॅटर आणि अप्रतिम क्षेत्ररक्षक म्हणून त्याची ख्याती आपण पाहू शकाल. अनबिटेबल संघाचा पूर्ण काळ गाजला आणि आज आपण पाहू शकाल साई शिवसाई सरावली हा संघ म्हणून खेळतोय. धावसंख्या पाहू शकाल मात्र चार धावा धावफलकावर, एक गडी बाद. पहिला षटक संपला गेले. अजूनही येणारे अठरा चेंडू बनवायचे विजयासाठी तब्बल वीस. एका षटकामध्ये एकच मीटिंग तुम्हाला अलाउड आहे, दक्षता घ्या. पंधरा मिनिटाच्या तुम्हाला चार षटकं ही परिपूर्ण करायची आहेत. om sai sports लाईव्हच्या माध्यमातून आपण स्पर्धा live पाहतोय. एक अप्रतिम युट्यूब चॅनल सरावली भागामधला चॅनल आहे. सध्याच्या घडीमध्ये चांगल्या चर्चेमध्ये हा चॅनल आला. मयुरेश घरत आणि पूर्ण टीम चांगलं काम करते या चॅनलच्या माध्यमातून. तर नवीन गोलंदाज पाहू शकाल विकास खाडका गोलीमागवत सज्ज होतील. यावेळेस लहान चेंडू होता, खराब क्षेत्ररक्षण केलं गेलं, चेंडू निघून जात असताना सीमारेषा पार आलाय धर्मवीर, चौकार चार.
हो हो पाच.
तर बघा आपण चौकार आला पहिल्या चेंडूवर खणखणीत चौकार घेतला गेला. आठ ओव्हर पोहोचवला गेला. धावफलक अजून बनवायचे तर सोळा, सतरा चेंडू सोळा धावांची गरज आहे.
चार चार फोन मरेल, संपली मॅच दहा मिनिटात.
तर बघा आपण दिवेश पटेल स्ट्राईकवर सलामी बॅटर. त्यावेळेस बॅक फुटला आला, फटका खेळला गेला, गॅप मध्ये चेंडू निघून गेला. बॅक टू बॅक दुसरा चौकार आलाय. धावसंख्या दोन पोहोचेल बारा अंकावर. तर दिवेश पाटील पाहू शकाल अप्रतिम खेळाडू आहे आणि extra cover mid off point region त्याचा फेवरेट झोन आहे. त्या त्या साईडला त्याला चेंडू दिले तर चौकार तो खेळतो नाही, चांगले फटके ऑफ मध्ये खेळतो, त्याचा फेवरेट झोन म्हणला जाईल ऑफ साईड. आणि हा चौकार नक्कीच खेळला गेला. तर म्हणजे स्लीपर कव्हर रिजन मध्ये चार धावा, धावफलक जाऊन पोहोचेल बारा अंक. इकडून बनवायचे बारा, येणारे चेंडू असतो सोळा.
सावल साधं रेकॉर्ड
तर दिव्याने मारला.
यावेळेस फटका तर सुरेख खेळलाय आणि यावेळेस बघू शकाल तीन चेंडू तीन चौकार. पहिला फलंदाज या स्पर्धेमधला, या रात्रीमधला, ज्याच्या बॅटमधून तीन चेंडू तीन चौकार आलेत. दिवेश पाटील साठी टाळ्या वाजायला पाहिजे. हॅट्रिक चौकार तरी परिपूर्ण केले या स्पर्धेत. पहिला फलंदाज तो ठरला आजच्या रात्रीमधला दिवेश पाटील. बनवायचे अजूनही आठ, येणारे चेंडू असतील पंधरा चेंडू आठ धावांची गरज. यावेळेस फटका सुरेख खेळलाय. ऋतिक चेंडूला फील्ड करतो, डॉट बॉल. आठ धावांची गरज आहे. येणारे चेंडू चौदा चेंडूचा खेळ बाकी असेल. चोवीस धावांचा पाठलाग करायचा होता. त्यावेळेस टॅप केला गेला. सुदीप चेंडूला फील्ड करतो, फेकी केली गेली. सुदीपनी पहिलाच षटक खूप सुरेख टाकला गेला, मात्र चार धावा त्यांनी खर्च केल्या होत्या. अभिजित नक्कीच बॅक टू डगआउट त्यांनी पाठवला आणि या षटकामध्ये पहिले तीन चेंडू तीन चौकार खर्च केलेत गोलंदाज मिस्टर विकासनी. त्यानंतर मागील तीन चेंडूमध्ये मात्र एक धाव खर्च केली गेली. षटक क्रमांक पाहू शकाल दुसरं संपलं गेलं. दोन षटकाच्या समाप्तीनंतर धावांचे धावा लगावल्या गेल्या. धावफलक पाहू शकाल आपण सतरा धावा. इकडे बनवायचे सात, येणारे चेंडूचे बारा, बारा चेंडू सात धावांची गरज. यानंतर होणारा सामना शिवशाही सावली ए विरुद्ध भूमिपुत्र दांडीपाडा. शिवशाही संघाच्या संघनायकाने टॉस विन केला आणि प्रथमतः स्वीकार केले क्षेत्ररक्षण. आमंत्रण दिलं भूमिपुत्र दांडीपाडा या संघाला प्रथम फलंदाजीसाठी. नक्कीच काल आपण पाहिले याच मैदानामध्ये, याच फ्लड लाईट मध्ये, याच व्यासपीठावरून एस पी एल सीझन पाचवा सीझन आपण पाहिला आणि एपीके फायटर संघ चॅम्पियन ठरलाय कालच्या रात्रीमध्ये याच मैदानामध्ये.
दोनदा चॅम्पियन झाले.
पण दोनदा चॅम्पियन ठरलाय.
ऋतुज पृथ्वी वेंचरर्स.
प्रिशा
यावेळी full toss ball follow through मध्ये नक्कीच सुरेखरित्या चेंडू अडवला. नक्की रनआउट ठरला होता. त्रिशा इलेव्हन तिसरा बक्षीस पाहायला भेटला आपल्याला. ऋतुज
ऋतू वेंचर.
ऋतुज ऋत्वी वेंचर या संघ तिसऱ्या क्रमांकावर पाहायला भेटला आपल्याला. प्रणित राऊत यांचा संघ.
चौथ्याला
आणि चौथ्या क्रमांकावर राहतो म्हणजेच शिष्या वॉरियर्स हा संघ चौथ्या क्रमांकावर आपण पाहू शकाल.
दिशा वॉरियर्स.
नाही की एस पी एल म्हणलं तर की एस पी एल म्हणजे एक सण आहे सरावली भागासाठी, कारण की सरावली प्रीमियर लीग मध्ये प्रत्येक जुने जाणते खेळाडू, नवखे खेळाडू खेळत असतात या स्पर्धेमध्ये.
राहुल मच्छी मॅन ऑफ the series.
यावेळेस ऑन साईडला खेळला गेला खेळाडू पाहू शकाल. चेंडूला फेक करतो आनंद धोडी, परंतु वेगाने धाव परिपूर्ण केली गेली. एकेरी धावाने धावफलक पुढे ससावे. धावसंख्या दोन पोहोचले धावफलकावर अठरा, अजून म्हणजे सहा. नक्कीच राहुल माछी कालच्या रात्रीमध्ये मॅन ऑफ the सिरीजचा पुरस्कार त्याच्या नावावर पाहायला भेटला एस पी एल मध्ये, परंतु कल्पेश भोईरच्या नावावर दोन मॅन ऑफ the series आहेत, यतीन भोईरच्या नावावर एक मॅन ऑफ the series आहे. असे दोन बंधू आहेत या स्पर्धेमध्ये. आणि कालच्या रात्रीमध्ये नवा टीम, नवीन टीम पाहायला भेटली, नवीन खेळाडू पाहायला भेटला सिरीज घेणारा. त्यावेळेस हलक्या बॅटने खेळले गेले. श्रीकांत चेंडूला फील्ड करतोय, थोडासा वाईट थ्रो केला गेला होता, परंतु एक धाव परिपूर्ण केली गेली. भावेशच्या बॅटवर सिंगल आली आहे. धावसंख्या एक पुढे ससावेल, धावसंख्या दोन पोहोचेल एकोणीस. नक्कीच भूमिपुत्र दांडीपाडा या संघामध्ये आपण पाहू शकाल महाराष्ट्र पोलीस मिस्टर महेश धोडी सुद्धा इन ऍक्शन असतील. Welcome Mahesh Dhodi, आपला सुद्धा हार्दिक स्वागत असेल या स्पर्धेमध्ये.
फायनलची मॅच झाली, ते बॉल आउट झाली. दोन बॉल नऊ पाहिजे, राहुलने फोर मारला दोन बॉल.
नक्कीच फायनलची मॅच आपण पाहिलं तर बॉल आउट वर निर्णय आलाय. दोन चेंडू नऊ वर असताना राहुलने दोन चौका ठोकले होते आणि बॉल आउट मध्ये तो संघ विजय झालाय. आणि ही सुद्धा एक विक्रम आहे आते दादा तुमच्या सरावली प्रीमियर लीगचा. आणि पाहायला शकाल आपण दोन धावा आल्यात, पंच नक्की दर्शवतात एक सिंगल आणि एक ओव्हर थ्रूची धाव. धावफलक जाऊन पोहोचेल धावफलकावर तब्बल एक बावीस धावा, ट्वेंटी टू बनवायचे मात्र दोन, मात्र दोन धावांची गरज आहे सामना जिंकण्यासाठी. येणारे शेवटचे अंतिम सहा चेंडू आणि दोन, सिक्स बॉल टू रन्स. शेवटच्या अंतिम षटकामध्ये श्रीकांत असणार आहे. आपण पाहू शकाल अंतिम षटकामध्ये आला. नक्कीच मी जेव्हा तुला सांगितलं ना की उत्कर्ष जेव्हा जेव्हा नक्कीच जेव्हा आपण धोडीपूजा फायटर संघ जुना संघ पाहिला तर हा जो गोलंदाज मुख्य गोलंदाज म्हणजे याची ख्याती, लवकरा गोलंदाज, चक्री गोलंदाज, परंतु शेवटच्या षटकामध्ये त्याला इंट्रोड्यूस केला गेलाय. पहिला चेंडू ब्लॉकमध्ये होता, ऑफसाईड खेळायचा प्रयत्न, चेंडू आला निर्धाव. पाच चेंडू दोन धावांची गरज. नक्कीच या स्पर्धेमध्ये आतापर्यंत सदतीस धावा जमा केल्या होत्या जीएनसीसी बी संघाने. प्रत्येकावर मागील तीन सामन्याची गोष्ट केली, तीन सामन्यामध्ये पंचवीस सव्वीस धावाच लगावल्या गेल्यात आपण पाहू शकाल. हलक्या बॅटने खेळला गेलाय. बघूया आपण जे आपण ऋतिक चेंडूला फ्लिक करतो, फ्री करतो, सामना लेवल झालाय. स्कोर कार्ड होतोय लेवल.
चार बॉल चार डॉट.
चार चेंडू चार निर्धाव जरी खेळले साई गणेश सातपाटी संघ तरी सामना विजय होऊ शकतो विकेट्सवर. यावेळेस फ्लिक केलाय आणि चेंडूला पाठवून दिलाय सरळ सीमारेषा पार. आलाय चौकार, विनिंग चौकार भावेश पाटीलच्या बॅटमधून. यानंतर होणारा सामना आपण पाहू शकाल, एका बाजूला असणारा भूमिपुत्र दांडीपाडा तर एका बाजूला पाहू शकाल शिवसाई सरावली ए. मॅन ऑफ the सिरीजचा पुरस्कार घेणारा कालच्या रात्रीमध्ये राहुल माची सुद्धा इन ॲक्शन पाहायला भेटला आपल्याला. या मॅचचा man of the match Divesh Patil, एक विकेट आणि सोळा बनवल्या दिवेश पाटील या मॅन ऑफ the match साठी.
ए आकाश, बस ना, किती ते फुकटचं.
नक्कीच बंडदादा या बंडाप्पा आपल्या शुभस्थमध्ये.